तुम्हाला माहीत आहे का की अविधवा नवमी श्राद्ध का करतात, हे श्राद्ध कोणासाठी करतात, कसं करतात, त्याचा विधी काय आहे आणि ते कधी केलं जातं? काही ठिकाणी ayonavmi असा शब्दप्रयोग वापरला जातो, तर बऱ्याच ठिकाणी अविधवा नवमी श्राद्ध असं म्हटलं जातं. तर ही जी तिथी असते ती तिथी दिवंगत सौभाग्यवती केलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. म्हणजेच ज्या स्त्रिया ह्या सुहासिनी मृत पावतात त्यांच्या पितरांच्या ज्या तिथी असतात त्या या तिथीला केल्या जातात, म्हणजेच आयोनवमीला त्यांचं श्राद्ध हे केलं जातं. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीनं दाखवलेला आहे. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं त्या स्त्रियांसाठी केलेलं श्राद्ध हे अविधवा नवमीचं श्राद्ध असं ओळखलं जातं. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झालं असता तिच्यासाठी तिच्या मुलांनी पितृपक्षामध्ये या श्राद्ध पंधरवड्यामध्ये नवमी तिथीला पार्वणा विधीनं अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अहेवपणी म्हणजेच सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना ही सधवा म्हणून होते. कालांतरानं तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिच्या मरणोत्तर दर्जा हा सधवा हाच राहतो. त्यामुळं तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचं श्राद्ध मुलाने पुढे ठेवले तरी चालतं. पण बऱ्याच वेळा काही ठिकाणी अशी सुद्धा पद्धत आहे की जर का समजा आपली आई ही आयोनवमीला आपण तिचं श्राद्ध करत असेल, म्हणजेच ती सुहासिनी मरण पावली असेल आणि वडील आहे तोपर्यंत आपण ayonavmi करतो आणि वडिलांच्या मृत्यूनंतर वडिलांची जी तिथी असते त्याच तिथीला आईला आपण पितरांसाठी जी आपण तिथी राखून ठेवलेली असती त्या तिथीला वडिलांचं आणि आईचं हे पितरांचं जे तिथी असते ते एकत्र बऱ्याच ठिकाणी करतात. म्हणजे बघा, काही ठिकाणी असं म्हणतात की बायकोच्या पंक्तीला म्हणजे मरण पावलेल्या बायकोच्या पंक्तीला नवऱ्याला जेवायला बसायची आज्ञा नाही आहे, पण मरणोत्तर नवऱ्याच्या पंक्तीला बायकोला आपण जेवू घालू शकतो, म्हणजेच तिचे श्राद्ध करू शकतो. म्हणून जिथं समजा आपले आई वडील दोन्हीही मृत पावले असतील तर वडिलांची जी तिथी असते त्याच तिथीला बऱ्याच ठिकाणी आई आणि वडिलांचं एकत्र असं दोघांचं मिळून श्राद्ध केलं जातं. पण बऱ्याच ठिकाणी ayonavmi ही सेपरेटसुद्धा केली जाते. म्हणजेच आयोनवमीला आईचं श्राद्ध करून आपण वडिलांच्या जी तिथी असते त्या तिथीला त्यांना जेवण करतो. मात्र समजा तुमच्याकडं वेळ नसेल किंवा दोन्ही तिथीला काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही वडिलांच्या तिथीला दोन्ही आपल्या आईवडिलांना, मृत झालेल्या आईवडिलांना तुम्ही जेवायला घालू शकता या पितृपंधरवड्यामध्ये. आणि तेही जमलं नाही तर आपल्याला सर्व पितृ अमावस्या सगळ्यात शेवटचा दिवस पितृपंधरवड्यामधला त्या तिथीला आपण आपल्या आईवडिलांना तुम्ही जेवू घालू शकता. ज्यांचे तिथी ज्ञात अज्ञात मरण पावलेले असतात, घर सोडून गेलेले काही व्यक्ती असतात, पण त्या जिवंत आहेत का मेलेले आहेत ते माहीत नसतं, या सगळ्यांचं श्राद्ध आपण सर्व पितृ अमावस्याला घालू शकतो. जेव्हा बघा श्राद्धकर्त्याचं निधन होतं तेव्हा मात्र त्यांच्या मुलानं हे अविधवा नवमीचं श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचं श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही आहे. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचं श्राद्ध पतीनं स्वतः करायचं असतं. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात, तिला सौभाग्य अलंकार देतात, यथाशक्ती साडी व अन्य भेटवस्तू तिला देतात आणि तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रियांच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्य दाखवतात. काकबली म्हणजे कावळ्यासाठी आपण जो नैवेद्य काढून ठेवतो तो सुद्धा दाखव दाखवतात. साधारण पती निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रिया इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी यामध्ये अडकून पडतात. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमीचं हे श्राद्ध केलं जातं. तिच्या प्रती ऋण व्यक्त करून तिनं उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एका अर्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धांच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीनं दाखवला आहे. यातून लक्षात येतं की धर्मशास्त्रानं पितृसत्ताक आणि मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेली नसून ती मुठभर अहंकारी लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. त्यांना दूषणं देण्यात वेळ घालवण्याऐवजी आपण आपल्या संस्कृतीचा पुरस्कार करण्यात आणि ती वृद्धिंगत करण्यात धन्यता मानूया. बघा, दररोज परमेश्वराला प्रार्थना करा की आत्तापर्यंत जे दिले ते तुझंच आहे, मी मात्र निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर दिलेलं आहे. आमचं राहिलेलं आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादानं, तुझ्या आशीर्वादानं ते पुढं चालू दे आणि तुझ्या नामस्मरणाची ताकद ही तू आम्हाला दे. यासाठी आपण आप देवाकडे प्रार्थना केली पाहिजे. अविधवा नवमीचं जे श्राद्ध असतं ते श्राद्ध केलं असता असं म्हणतात की आपल्या मृत पावलेल्या आईला या दिवशी पितरांच्या दिवशी जेवण मिळतं, तिला आपण सौभाग्य अलंकार देऊ शकतो. तुम्ही तिची खण नारळानं ओटीसुद्धा भरू शकता. या अविधवा नवमीच्या दिवशी तुम्ही एखाद्या सुवासिनीला ओटी भरत असेल तर गजरा किंवा वेणी त्यामध्ये आवर्जून असावी. असं म्हणतात की पितर जे असतात म्हणजे मातृपितर म्हणजे आई पितर जे असते ती त्या गजऱ्याचा वेणीचा वास हा घेत असते आणि तिला त्यामुळं पुढचे जे काही तिला मोक्षप्राप्तीचे मार्ग असतात ते खुले होतात.
असं म्हटलं जातं. तर अविधवा नवमी श्राद्ध, त्याचा श्राद्ध विधी, ते कोणी करावं, कसं करावं, ह्या पाठीमागं काय कारण आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.